हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार राज्यात परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. राज्यात अनेक ठिकाणी परतीच्या पावसानं झोडपून काढलंय. शेतीत पाणी साचल्यानं पिकांचं नुकसान होत आहे, तर अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलाय. राज्यात नेमकी पावसाची स्थिती काय आहे, पाहूयात या व्हिडिओतून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला जोरदार पावसानं झोडपलंय. जिल्ह्यातल्या कन्नड, सिल्लोड, पैठणमध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरलेत. शेतातली पिकं पाण्याखाली गेलीत. कन्नड, सिल्लोड, सोयगावमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आलाय. रस्त्यावरचे पूल पाण्याखाली गेल्यानं सिल्लोड तालुक्यातल्या घाटनांद्रा, धारला, चांदणेवाडी, पेंडगाव, देऊळगाव बाजार, आमठाणा, धावडा, चिंचवण या नऊ गावांचा पावसामुळे संपर्क तुटला होता. धावडा, आमठाणा, केळगाव, घाटनांद्रा आणि केवढा गावातल्या शेतात पाणी साचलंय. पाण्यासोबत पिकं वाहून जाण्याची स्थिती आहे. जालना शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे महापालिकेचा कारभार समोर आलाय. पावसाच्या पाण्यानं रस्ते तुंबले, तर नागरिकांच्या घरात तीन फूट पाणी साचले. शहरात मुसळधार पावसाचा इशारा दिलेला असताना महापालिकेनं कोणतीही तयारी केली नाही असा आरोप केला जातोय. महापालिकेच्या समोरच असलेल्या शिवशक्ती दालमिलमध्ये तुंबलेल्या पावसात चार चाकी गाड्यांसह दुचाकी बुडाल्याचं दिसून आलं.